नमस्कार, मी Astro Smita Giri, पुण्यातली एक वास्तुशास्त्रज्ञ. आज सकाळी पुण्यामध्ये टी व्ही लावल्याबरोबर टी व्हीवर ज्या न्यूज सारख्या येत होत्या त्या नवले ब्रिजवर चाललंय तरी काय, अशा पद्धतीने एक मूक मोर्चा लोकांनी काढला. पहा, तिथे राहणाऱ्या किंवा तिथल्या ॲक्सिडेंटमध्ये ज्यांचे ज्यांचे नातेवाईक गमावलेले आहेत अशा लोकांनी त्या रस्त्यावर एक मूक मोर्चा काढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक चित्र दाखवलं की यमराजाचा वेश धारण केलेला एक व्यक्ती आणि रस्त्यावर एक चांगला व्यवस्थित चालणारा माणूस खाली पडलेला आहे, ज्याच्या डोक्याला रक्त येतंय आणि जो जखमी झालेला आहे. मग अशी ही व्यक्ती खाली जमिनीवर पडली असताना तो यमाचा ड्रेस घातलेला माणूस त्याच्या गळ्यामध्ये पाश टाकून त्याला ओढतोय, असं दृश्य त्यांनी पथनाट्य तिथे दाखवलं. खरोखरीच नवले ब्रिजवर आत्ता या तीन महिन्यामध्ये इतके मोठे मोठे ॲक्सिडेंट होत आहेत की त्याला काही पर्याय नाहीये का. म्हणजे याचं कारण काय आहे? जेव्हा वास्तुशास्त्रज्ञ या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतो त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा विचार हा वास्तुशास्त्राचा विचार म्हणजे कशा कशावर होतो? दिशा, तत्व आणि वास्तूमध्ये असणारे किंवा निसर्गात असणारे डोंगर, उतार, चढाव आणि पाणी या सगळ्यावर विचार केला जातो. आणि त्याप्रमाणे वास्तुशास्त्रज्ञांनी त्याच्यावर आपल्या जुन्या वास्तुशास्त्रज्ञांनी जे अठरा ऋषीमुनी होते त्यांनी या जुन्या पुस्तकांमध्ये याविषयी व्यवस्थित उल्लेख करून ठेवलेला आहे. मग आता या त्याचा उपयोग आत्ताच्या काळात सुद्धा आपल्याला होतो पहा, कारण ज्यावेळेस खंबाटकी घाटा पार करून पुण्यामध्ये जेव्हा आपण येतो त्यावेळेस एक रस्ता खाली उतरून नवले पुलाकडे येतो आणि एक रस्ता मुंबईकडे जातो. मुंबईकडे जाणारा रस्ता उत्तरेकडे जातो आणि पुण्याकडे येणारा रस्ता हा वायव्येकडे जातो. मग वायव्येकडे हा रस्ता येत असताना त्याचा डीप स्लोप आहे पहा तिथे. त्याच्या अगोदर रस्ते बांधकाम करणाऱ्यांनी खूप तक्रारी आल्यामुळे तिथे काही पिवळ्या पट्ट्या लावून स्पीड ब्रेकर सारखं केलेलं आहे, पण त्याचा काहीच उपयोग झालेला दिसत नाही. आत्ताच मागच्या पंधरा दिवसापूर्वी पहा, तिथे एक कंटेनरवर ट्रक आदळून त्याचा मोठा स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये एक इनोव्हा कार अडकली आणि त्यातले सगळे लोक मृत्युमुखी पडले. मग अशासारख्या गोष्टी या आपल्या डोळ्यासमोर घडत असताना आपण त्याच्यावर शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करायला हवा ना. त्याप्रमाणे पुण्यातल्या काही वास्तुशास्त्रज्ञांनी एकत्र येऊन याच्यावर चर्चा केली आणि त्या चर्चेतून जे काही निष्पन्न झालं त्याची सूत्र आज मी इथे सांगणार आहे. म्हणजेच आपण पुणेकर सगळे जागरूक आहोत आणि ते त्या जागरूकतेतून आता हिस्ट्री जर काढायची झाली तर दोन हजार अठरापासून या खंबाटकी घाटामध्ये ॲक्सिडेंट होताना आपल्या लक्षात येते. पहा, दहा एप्रिल दोन हजार अठराला खंबाटकी घाटात एक टेम्पोला भीषण अपघातात अपघात झाला आणि ज्याच्यामध्ये अठरा मजुरांचा मृत्यू झाला होता. पहा, म्हणजे त्या टनेलमध्येच मा खंबाटकी घाटाच्या तिथे हा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यानंतर जानेवारी तीस दोन हजार तेवीसला खंबाटकी बोगद्याजवळच एक इनोव्हा कारचा भीषण अपघात झाला आणि त्यात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यानंतर सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस खंबाटकी बोगद्याजवळ एक ट्रक उलटून वाहतूक सगळी खोंबा खोळंबली, बंद पडली असं वृत्त नमूद केलं. पण ती पुढे जाऊन दोन चार गाड्यांना धडकली आणि त्यात त्यातून बराच मोठा ॲक्सिडेंट झाला. नोव्हेंबर वीस दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ता आत्ताची गोष्ट आहे. पहा, खंबाटकी बोगद्यातील तीव्र उतारावर एक ट्रक उलटला, ज्यामुळे वाहतूक कोंडी तर झालीच झाली, पण मागून येणाऱ्या गाड्या ज्या स्पीडमध्ये होत्या आणि तीव्र उतार होता त्याच्यामुळे त्याच्यावर कंट्रोल करणं शक्य झालं नाही. म्हणजे अशी ही मालिका. आणि आत्ता एक पंधरा दिवसापूर्वीच पहा, तिथे एका ट्रकला आग लागली, त्याच्यावर दुसरी क्रेन आदळली, त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्या, सहा गाड्या ओळीने एकमेकांना डॅश मारून बरेच लोक जखमी आणि त्यांचा अपघात झालेला आपण पाहिला. मग याचं कारण काय आहे याचा जेव्हा विचार करतो आपण त्यावेळेस वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपण विचार करायचा झाला तर मुख्य चार दिशा आहेत आणि उपदिशा या चार आहेत, म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. मग या चार दिशा ही चार तत्व दाखवतात पहा. आणि हे स या सगळ्या जी दिशा जिथे एकत्रित मिळतात तिथे एक ब्लॅक होल किंवा स्पॉट निर्माण होतो. आणि जेव्हा असा तीव्र उतार असतो घाट रस्ता पार करून आल्यानंतर तीव्र उतारावर जर तिथे ॲक्सिडेंट झाला तर तो तीव्र उतारावर, त्यातल्या त्यात नवले ब्रिजवर जो तीव्र उतार आहे तो वायव्येच्या दिशेने आहे. वायव्य ही वायुतत्वाची दिशा आहे पहा, त्याच्यामुळे त्या गाडीमध्ये असणाऱ्या, त्या स्लोपवर असणाऱ्या गाडी गाडीमधल्या चालकाला एखादी झपकी आली किंवा डोळे मिटले किंवा डोळ्यासमोर अंधारी आली तर एक क्षणही पुरतो ॲक्सिडेंट होण्यासाठी. आणि मग ही जी त्याला मानसिक अवस्थेमध्ये किंवा वायव्येकडून येणाऱ्या या तीव्र एनर्जीच्या झोतांमुळे तिथे एक क्षणामध्येच ॲक्सिडेंट होतात. कारण भ्रम निर्माण होतो की काय म्हणजे नेमकं कुठे ब्रेक लावायला पाहिजे. त्याचं कारणच हे आहे की वायुतत्वाची दिशा ही खूप फास्ट वायू चालतो पहा. कारण साधा वारा हा त्रासदायक नाहीये, पण जेव्हा वादळ किंवा वावटळ असतं त्यावेळेस या होणारा वारा हा जितका त्रासदायक असतो तितकाच त्रासदायक या वायव्याच्या उतारावर होतो. कारण या सगळ्या दिशांचं एक केंद्रबिंदू तयार होतो आणि त्या केंद्रबिंदूमध्ये तो जमिनीच्या खाली जेव्हा असतो त्यावेळेस जमिनीच्या खाली पृष्ठभाग सरळ दिसतो, पण जमिनीच्या खाली काही पाण्याचे ता वीर पाण्याचे प्रवाह असतात, नैसर्गिक पाण्याचे प्रवाह, त्याच्यामध्ये काही एनर्जी असते. त्याचप्रमाणे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा पृथ्वीच्या पोटात असतो. मग हे दोन फोर्स जेव्हा पृथ्वीच्या वरच्या कवचावर येतात त्यावेळेस त्याचा त्रास वर असणाऱ्या जागेवरच्या लोकांना होतो आणि तिथे एक क्षणाचाही विलंब न लागता ॲक्सिडेंट होतो. कारण हा जो नवले पुलाचा वायव्येकडून आलेला उतार आहे तो तीव्र उतार आहे. मग त्याच्या अगोदरच जर आपण स्पीड ब्रेकर बसवले तर हा उताराचा शार्पनेस जो आहे तो कमी होऊन जाईल. पण त्याच्यासाठी आपण प्रयत्नही करायला पाहिजेत. आणि आपल्या तक्रारी जेव्हा आपण या रस्ते आणि बांधकाम लोक विभागाकडे आपण नोंदवू, कारण आज जसा तो मूकमोर्चा निघाला तसा जर काही आपण प्रयत्न केला तर नक्कीच याच्यावर परिणाम सापडू शकतो आणि पुढे होणारे मृत्यू हे आपण टाळू शकतो. पहा, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य आणि वायव्य हे चार तत्वांच्या दिशांचे उतार हे विशेषतः अपघाताला किंवा मृत्यूला कारणीभूतच ठरतात. त्यामध्ये विशेषतः दक्षिण, कारण तो नैऋत्यकडे येतो पहा, आणि वायव्य हा उतार म्हणजे पृथ्वीतत्व आणि वायुतत्व यांच्याकडे असणारे उतार हा मृत्यूपर्यंत घेऊन जाणारा असतो, म्हणजे मृत्यूचा कारकच मानलेला आहे. त्याच्यामुळे वास्तुशास्त्राप्रमाणे आपण हे म्हणू शकतो. आता तिथे जो असणारा जिओपॅथिक स्ट्रेस, जिओपॅथिक स्ट्रेस म्हणजे नेमकं काय? जिओपॅथिक स्ट्रेस ही एक संकल्पना आहे ज्यानुसार पृथ्वीच्या नैसर्गिक ऊर्जा क्षेत्रामध्ये अडथळे, मानवी आरोग्यावर जे अडथळे असतात ते अडथळे कशामुळे येतात? पाण्याचे जे जमिनीखालचे जिवंत झरे किंवा पाण्याचे प्रवाह असतात ते, आणि जमिनीखाली असणारा मॅग्नेटिक फोर्स, त्याचा परिणाम मानवाच्या आरोग्यावर हा नक्कीच होतो आणि तो नकारात्मक परिणाम अतिशय दीर्घकाळापर्यंत राहतो. या सिद्धांतानुसार जिओ म्हणजे पृथ्वी आणि पॅथी म्हणजे रोग किंवा दुःख की जे मानवाला भोगावं लागतं. रोग कोणाला होतात? प्राण्यांनाही होतात, मानवांनाही होतात. मग हा जिओपॅथिक स्ट्रेस जिथे जिथे एकवटला जातो तिथे तिथे हा स्ट्रेस आपल्या शरीरावर जास्तीत जास्त परिणाम करतो आणि दीर्घकाळ चालणारे आजार किंवा जे बरेच नाही होत कॅन्सरसारखे आजार हे जिओपॅथिक स्ट्रेस असणाऱ्या जागेवर जर आपलं वास्तव्य खूप काळ राहिलं तर त्याचा परिणाम तिथे राहणाऱ्या सगळ्या मानवांवर होतो आणि तो दिसून येतो. त्याच्यासाठी हा जिओपॅथिक स्ट्रेस रिलीज करण्यासाठी काही रेमेडीजही असतात आणि त्या रेमेडीज आपल्याला वापरता येतात. आता काही पेपर गव्हर्नमेंटकडे सबमिट झाले पहा की त्याच्यामध्ये सगळ्या लोकांनी आपले आपले विचार मांडलेले होते की याच्यावर काय करता येईल नेमकं. मग जर हे रस्ते आपल्याला सतत चांगले आणि ॲक्सिडेंट न होता वापरायचे, कारण सगळे नॅशनल हायवे आहेत पहा आणि हे नॅशनल हायवे आपल्याला सतत उपयोगी पडतात की ज्याच्यामुळे प्रवास करणं हे सोपं होतं आणि अंतर कमी होतं, कारण बोगदा झाल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्याचा फायदा झालेला आहे. कारण युटर्न सारखे घाटातले उतार किंवा घाट क्रॉस करताना जे चढ उतार आपल्याला करावे लागतात त्याच्यामध्ये कमतरता निर्माण होते. पण हे होत असताना जिथे जिथे तीव्र उतार येतील तिथे तिथे आपल्याला या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर सरकारकडे तर आता पुण्यातल्या वास्तुशास्त्रांनी जशी चर्चा केली आहे त्याप्रमाणे एक निवेदन तर दिलं जाईलच, पण आजच्या मूक मोर्चाचा पण परिणाम आपल्याला दिसून येईल. पहा, प्रसार माध्यमांचाही त्या तेवढ्याच प्रमाणात उपयोग केला जातो, कारण मा मानवी जीवन हे अतिशय मोलाचं आहे आणि त्या मोलाच्या आयुष्याला असं ॲक्सिडेंटमध्ये वाया घालवणं आपल्याला कधीही परवडणार नाहीये. मग ही ॲक्सिडेंट प्रवण जागा ज्या आहेत त्याच्यावर नीट निरीक्षण करून नेमकं तिथे स्ट्रेस कुठे आहे, तो स्ट्रेस कशा पर प्रकारचा आहे, मग त्याच्यासाठी काय काय उपाययोजना करता येतील आणि स्पीड ब्रेकर कुठे कुठे ठेवता येतील, त्या त्याच्यासाठी जिओपॅथिक रॉड कुठे कुठे लावता येतील याचा विचार करणं वा वास्तुशास्त्रज्ञ नक्कीच याचा विचार करतात. आणि अशा प्रकारचा अभ्यास करून एक पेपर गव्हर्नमेंटकडे सादर करायचा असा आमच्या सगळ्या वास्तुशास्त्रज्ञांनी ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. पण आजच्या टी व्हीवरच्या या बातमीमुळे मी ताबडतोब हा व्हिडिओ केला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये या ऊर्जा म्हणजे काय आणि त्या कशा काम करतात, कारण शास्त्रीय नियमाप्रमाणे आपण त्याचा अभ्यास करूया आणि विचार मांडूया, तर त्याचा उपयोग आपलं समाज जीवन जास्तीत जास्त चांगलं होण्यासाठी उपयोगात आणता आलं पाहिजे. म्हणूनच यासारख्या गोष्टींवर चर्चा होणं, त्याच्यावर उपाययोजना होणं, त्याचं निरीक्षण करणं, संशोधन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते कार्य पुण्यातले वास्तुशास्त्रज्ञ जास्तीत जास्त प्रयत्नशील आहेत. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचावी असं वाटत असेल तर शेअरही करा. म्हणजे नेमके ॲक्सिडेंट कशामुळे होतात हे आपल्या लक्षात येईल. ना कधी त्याच्यामध्ये ड्रायव्हरची चूक असते, ना कधी वाहन वाहनातल्या गर्दीची असते ना, कारण तो जो उतार आहे तोच भ्रमित करणारा आहे आणि तो शार्प उतार असल्यामुळे त्याच्यावर उपाययोजना करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण निवेदन गव्हर्नमेंटकडे देऊया आणि पुढच्या वेळेस ते पूर्ण झालेलं आपल्या लक्षात येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया.